नमस्कार, अस्सलाम वालेकुम. karishmas mejwaniमध्ये आज आपण भेजा फ्रायची रेसिपी बघतोय. बकऱ्याच्या भेजेची रेसिपी बघतोय. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवलात तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला मग आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे दोन बकऱ्याची भेजी घेतलेली आहेत, बघू शकता. आता ही भेजी आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायची आहेत. याच्या ज्या बारीक नसा असतात त्या आपल्याला अलगद हाताने काढून घ्यायच्या आहेत. दोन्ही भेजी मी सेम पद्धतीने साफ करून घेत आहे आणि ही साफ करून घेतल्यानंतर आपल्याला गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. याआधी मी चॅनलवरती बकरा ईद स्पेशल भरपूर अशा मटणाच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच पाहून घ्या. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि व्हिडिओच्या शेवटी देखील व्हिडिओ भेटून जातील. भेजा इथे व्यवस्थित साफ झालेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे भेजे टाकून घेऊयात आणि या पाण्याला एक उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा. जास्त वेळ भेजायला शिजवायचं नाही किंवा गरम पाण्यामध्ये ठेवायचं नाही. या पाण्यामधून लगेच भेजांना काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये हळद मीठ टाकून घेऊ शकता, अर्धा अर्धा चमचा, पण ते आम्ही वापरत नाही. नेहमी ज्या पद्धतीने बनवतो त्याच पद्धतीने इथे मी भेजा बनवलेला आहे. आता हा भेजा आपण याच प्लेटमध्ये ठेवून देऊयात आणि पुढची प्रोसेस करून घेऊयात. कढईमध्ये मोठा एक चमचा तेल घ्यायचा आहे. आता यामध्ये तीन ते चार काळी मिरी, एक चमचा जिरे आणि एक हिरवी वेलची टाकून घ्यायची आहे. छान तडतडली की यामध्ये चार मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून टाकून घ्यायचे आहेत. कांदे थोडेसे जास्त टाकायचे. भेजे बनवताना आम्ही थोडासा कांद्याचा वापर जास्त करतो, जसं की आपण अंडा भुर्जी बनवताना कांद्याचा वापर जास्त करतो त्या पद्धतीने. कांदा छान फ्राय झाला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आणि मिनिटभरासाठी परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये दोन चमचे लसूण आले यांची पेस्ट टाकून घ्यायची आणि हे देखील मिनिटभरासाठी मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा मीठ टाकून तेलामध्ये मसाले परतवून घ्यायचे आहेत. मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचा आणि छान मंद आचेवरती तेल सुटूसपर्यंत मसाला परतवून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटलं की यामध्ये शिजवलेली भेजी टाकून घ्यायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहेत. मंद आचेवरतीच मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं आणि मंद आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं किंवा एक वाफ काढून घ्यायची तेल सुटूसपर्यंत. तर बघू शकता छान इथं आपला bheja fry बनून तयार झालेला आहे. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे गरमागरम बकऱ्याचा bheja fry. अगदी सोपी पद्धत आहे. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, मस्त लागते. नक्कीच एकदा रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा.